जागतिक महिला दिनानिमित्त भटक्या विमुक्त सामाजिक संस्थेचा उपक्रम म्हणून गरजू महिलांना मदत पोहोचविण्यासाठी समाजातील अशा गरजूंना शोधून त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवणे हा संस्थेचा मुख्य उद्देश आहे. नौदलातील निवृत्त अधिकारी त्यांच्या पत्नी श्रीमती रेखा रामप्रसाद थापा यांना व्हीलचेअर व साडी भेट देऊन सन्मानित करण्यात आले. श्रीमती थापा यांचे पती देशसेवेचे कर्तव्य पार पाडून मृत्यू पावले होते. भटक्या विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे, आबासाहेब साठे, बाबू आढाव व इतर मान्यवर उपस्थित होते. बालगोपाल यांनीही या कार्यक्रमात सहभाग घेतला. या कार्यक्रमाची माहिती मनीलाल डांगे यांनी प्रसारित केली आहे. जगभरात वेगवेगळ्या पद्धतीने महिला दिन साजरा केला जातो, मात्र भटके विमुक्त सामाजिक संस्था आपले उपक्रम यशस्वी पार पाडत असते. या उपक्रमाद्वारे संस्थेने समाजातील गरजू महिलांना मदत पोहोचवण्याचे आपले कर्तव्य यशस्वीपणे पार पाडले आहे.
आज महिला दिनाचे औचित्य साधून भटके विमुक्त सामाजिक
रिपोर्ट, अंबरनाथ.
हो, छान वाटतंय, बरं वाटतंय. भक्ती समाजाबद्दल मी एवढं सांगते, जे तुम्ही कार्य करता खूप छान करता आणि ज्यांना कोणाचा आधार नाही आहे त्यांना तुम्ही आधार देता, मोटिवेशन करता, त्याबद्दल खूप खूप मनामध्ये इतका आनंद होतो आहे की मी ते व्यक्त करू शकत नाही. मग मुक्ती समाजाला असाच देवाने आशीर्वाद द्यावा आणि असंच त्यांनी पुढे जावे आणि असेच त्यांनी कार्य करावे आणि त्यांचा जो समाज आहे तो उच्च स्तराला जावा, हीच माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे.
भटके विमुक्त सामाजिक संस्था नेहमीच हे उपक्रम करत असतात, पण ह्या मातोश्री ज्या आहेत यांचं जेव्हा मी त्यांच्याकडे आलो आणि मला माहिती मिळाली तर मी माझ्या पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांनी मिळून सहकार्य करून एक त्यांना व्हीलचेअर देऊन सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सगळ्या पदाधिकारी, अधिकारी सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद करीन आणि असेच उपक्रम आम्ही सगळीकडे राबवत आहे. आपल्याकडून कुठेही कशी सूचना असेल तर कळवावी. भटके विमुक्त सामाजिक संस्था सदैव तुमच्या बरोबर राहील. महिला दिन म्हणजे हा खूप चांगला दिवस आहे आणि सगळ्या महिला आज आनंदी असतात, पण त्या शहरातील महिला आनंदी असतात आणि ज्या काही आज बाजूला आदिवासी वस्ती असो, अशा अशा ठिकाणी काही महिला आहेत, त्यांना अजून महिला दिवस काय एक माहिती नाही. तर आम्ही उद्यापासून एक आठवडाभर महिला दिन तिथं उत्सव साजरा करणार. महिलांना महिला दिवस काय असतं हे माहिती देऊन आणि त्यांना काहीतरी साडी वाटप करून असं आम्ही त्यांना भेट देऊन महिला दिवस साजरा करणार आहोत.